बघा, तारा टाकीला पहिल्यांदा चालू आहे बरं का आम्ही, नाही तर तिथं रिलायन्स मॉलमध्ये जातो आम्ही, मॉलला तिथं
आईचा किडा मागे तरी गुंडी तोडली बघा म्हणून इतकं छाताड उडलंय.
वरती. बघू आता तुम्हाला दाखवतो थिएटर मी तारा टाकी कसं आहे ते.
लाईनीत आहे का लाईनीत? ठीक आहे, एकाच काय
दोन त्याचं घे की येते काढ.
ठीक आहे, ते घ्यायची.
हां ओके, तिकीट दिलंय, आतमध्ये आले बघा. इकडं दोन चालू आहे. कुठं जायचं? इकडं हा वेळ आहे. चला स्टार्टच झालाय चांगलं.
विको वज्रदंती.
अय, चला चला.
चल
कदाचित यात तुम्हाला टेस्टची मजा नाही मिळणार, फेसची मजा नाही मिळणार.
बघितलं का टाकी किती मोठी आहे खुर्ची आता वरती
आता तुम्ही म्हणाल मग मिळेल काय? असर गम प्रॉब्लेम्सवर. यातल्या अठरा जडीबुटी स्वोलन गम्स, ब्लीडिंग गम्स सारखे प्रॉब्लेम्स ठेवतात
कुठं बस बस इथं. किती नंबर आहे आपलं?
ई मध्ये ह्यात ह्यातले ई कोणचा आहे काय कोणचा आहे कोण
दूर आणि दात ठेवतात हेल्दी.
नंबर आहे असं.
मजा नाही,
बस कुठं पण.
असर. आता पेस्ट आहे, सिनेमाचं तिकीट थोडीच. विको वज्रदंती इंडिया.
नशा चढ़ा जो शरीफी का, हमें तो लूट लिया.
पॉसिबल है पठान के लिए।
इंटर
आता काय झालं
इंटरवल मध्यंतर.
मध्यंतर झालं. तर मित्रांनो आता पिक्चरचा इंटरव्ह्यू झालाय. तर तर आम्ही थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आणि मध्यंतर झालाय, नंतर बघतो पुढला.
ये क्या होता है पैसे का, पैसे की लगा दो ढेरी.
मस्त पिक्चर आहे, पूर्ण फाईट. एवढं काय समजा नाही त्यातलं मला. इकडे बघा
कशातलं समजा नाही तुम्हाला? पिक्चर समजा नाही होय.
लयच काय आपलं मराठी पिक्चर भारी वाटतो बघायला.
वेळ बघायचा.
चला हे करू. काय घेतलंय? पॉपकॉर्न. हे पॉपकॉर्न एक घेतलं मित्रांनो, असं पाणी बॉटल.
भांडण केलंय
काय दमच देतोय हे कोणाला पण, येतं कोणाच्या जेव्हा दम देतोय काय नाही.
काय नाही, मला सांगितलं तिथे जिंतीवर जिंतीवर
हा चला आता पॉपकॉर्न घेऊन चाललंय.
जिंतीवर नाही होती आपण त्याच्या जिंतीचं नाही होती जायचं तरी.
हा
कॉस्मेटिक नहीं, आयुर्वेदिक औषधि है.
झालं स्टार्ट.
सब कुछ आजमाया और तब मैंने माना.
चला, फायनली पिक्चर संपला आहे.
मेरी इस वक्त एक जरूरी अपॉइंटमेंट है.
आता निघालो, लास्ट एंड झालाय. चल, निघायचं का?
वो अ, मेरे हेयर ड्रेसर के साथ.
एंड झाला पिक्चरचा मित्रांनो, मस्त होता, काय समजलं नाही. आता निघालो आम्ही.
तुमने मोहब्बत करनी है.
चला, फायनली पिक्चर संपलेला आहे आणि आता आम्ही इकडे एक्झिटने आउट झालेलो आहे.
इकडं आहे अण्णा, तिकडे कुठे?
हे काय, इकडनं एक्झिट आहे. कसं वाटलं पिक्चर मग?
मला तर आवडला बघा मास्तर. काय मास्तरनं मन लावून नाही बघितला, मास्तरला कळला नाही.
ए, मला काहीच कळलं नाही. ए, तसलं फायटिंग आणि कशाचं काय मिळलं नाही, समज जाडामदोडच.
काय नाही, एक नंबर पिक्चर होता मित्रांनो.
काय नाही, मला काय आवडलं नाही.
मस्तपैकी आपला पण व्हिडिओ
हा, वेड वेड पिक्चर बघावं. ह्या ह्यात काय नव्हतं, काय माझ्या काहीच कळलं नाही.
बघायचा आहे
मो करता
आपण मित्रांनो. अं, पठाणचा स्पूफ पण बनवणार आहे.
काय नाही कळलंच नाही तर काय बोलतो. पिक्चर काय सुद्धा कळलेला नाही मित्रांनो.
स्पूफ व्हिडिओ कळलाय अं, मला तर कळलाय बघा. ह्याचा स्पूफ व्हिडिओ पण आपल्याला बनवायचा आहे आपल्या चॅनल
हा, काय नाही, मोकार चारशे रुपये गेले. चला तर निघालो घरी. गाडी कुठं लावली?
पलीकडे लावली.
चला.